उद्घाटने झाली, त्यात कणकवलीची रेल्वे स्टेशनचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनात जवळजवळ रेल्वे स्टेशनची मंजुरी चार कोटीची आणि त्या चार कोटी आता साडेनऊ कोटीपर्यंत गेल्याची माहिती आमच्याकडे मिळाली. म्हणजे एक रेल्वे स्टेशनला नऊ कोटी खर्च करू शकतात, पण वरचं जे असलेले आमची सर्वांची विरोधकांची मागणी होती की जे ग्रामस्थ पावसात भिजत रे स्टेशनवरती रेल्वे पकडतात त्यांच्यावरती छप्पर घ्यावं, पण ते न करता एक कार्यकारी अभियंता जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींना नासवतो आहे हे दिसत आहे. कारण आज त्या ठिकाणी जे लावलेले गवारेडा आणि जे काही चित्र लावलेली आहेत ते चित्र कोणत्याही डी एस आरमध्ये नाही आहेत, त्याला खास मंजुरी घ्यावी लागते. ती मंजुरी न घेता ते डी एस आर त्या ठिकाणी लावलेले आहेत, ते तिथे लावलं आहे आणि तो पण गवारेड्याची शेपटी कालच तुटलेली आहे. म्हणजे किती वर्ष त्याची गवारेडा आणि बाकीचे राहतील हा आधी संशोधनाचा भाग आहे. हे जे पैसे आलेले आहेत ते वीस एकोणसाठमधून लेखाशीर्षकामधून आलेले आहेत, त्या बिल्डिंग रिपेअरिंगसाठी आलेले आहेत. या असलेल्या पूर्ण मंजुरीमध्ये शौचालय, रोड, बीड अशा प्रकारची मागणी आहे जी दिलेली शासनाने मंजुरी दिली आहे त्यात, पण शौचालय विचालय न करता फक्त त्या ठिकाणी केलेला आहे. जो झेंडा लावलेला आहे, जो शंभर फुटी झेंडा लावला आहे, शंभर झेंड्याला तिरंगी झेंड्याची आचारसंहिता आहे. त्या आचारसंहिता असल्यामुळे असा शंभर फुटी जर झेंडा असेल तर शासनाकडे त्याची नोंद असली पाहिजे. ती नोंद पण अजून केलेली की नाही ही माहितीच्या अधिकारात मी माहिती मागितलेली आहे. म्हणजे मनमानी कारभार करून जवळजवळ अकरा कोटी ह्या चार स्टेशनला आले, त्यातलं कुडाळचं स्टेशन राहिलं ते तेवीस कोटीचा आकडा परवा पालकमंत्र्यांनी कुठेतरी जाहीर केला की या स्टेशन तेवीस कोटीची आम्ही केली. म्हणजे शासनाच्या मंजुरी मंजुरी दिलेली आहे ती अठ्ठेचाळीस कोटीला आणि sindhudurg जिल्ह्यातल्या तीन स्टेशनला चार स्टेशनला जवळजवळ चो तेवीस कोटीची मंजुरी देतात. आताही अशी माहिती मिळाली की पर्यटनातून अजून तीन कोटी या स्टेशनला देण्याचा भाग घालतायत. म्हणजे कणकवलीचे कार्यकारी अभियंता जे काय करतात ते पालकमंत्र्यांना चालतं, कारण ज्याप्रमाणे अन्य विरोधी जे बोलतायत की प्रत्येक एस्टिमेट आणि प्रत्येक कामाचे अगदी चाळीस टक्क्यापासून पन्नास टक्क्यापासून अतिरिक्त पैसे घेतले जातात. त्याचप्रमाणे सिंधुरत्न योजनेतून आज जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी मोठमोठे बोर्ड लावलेले आहेत. ते बोर्ड ड्रायव्हर स्कॅन करणार की गुगलवर जाणार? आज गुगल हा नॅशनलचा असलेला मॅप असलेला गुगल आहे आणि हे रेल्वे स्टेशन जे दोन कोटी रुपये खर्च करून सिंधुरत्नातून ती योजना करण्याचा भाग करण्यात त्यात किती पैसे खालेत आणि किती पैसे गेलेत आणि कोणाला दिलेत ही आता चौकशी होण्यासाठी झाली पाहिजे. हे निवृत्त झाले तरी यांना वाटत असेल मी निवृत्त झाले तर मला कोण विचारणार नाही, पण तत्पूर्वी सत्ता बदलेल.
काहीतरी होईल, त्यावेळी मात्र जाता जाता काय करावं लागेल ते त्यांना कळेल. सर्वच या ठिकाणची असलेली एस्टिमेट ही फुगवलेली आहे. मग तो आचरा रस्ता असून दे, आचरा रस्त्यामध्ये तर मी मनमानी कारभार चालला आहे, अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, अनेक ठिकाणी काय होतात त्याच्यावरती पाल कार्यकारी अभियंता बघत नाही. आठ कोटीचा जो कणकवलीमध्ये केलेला ब्रिज, हा ब्रिज धबधबे काय केले आणि काय केले ते कौतुक केलं, पण भविष्यात हे धबधबे चालू राहतील काय? हा ब्रिज जो केला आहे त्याची एस्टिमेट किती झाला आहे? हे सर्व ज्याप्रमाणे पंतप्रधानांच्या वेळी झालेली हॅलिपॅड, अडीच कोटीची हॅलिपॅड आणि ते किल्ल्याला शिवाजी पुतळ्याला केलेले खर्च, ह्या खर्चामध्ये तमाम पैसा खाल्लेला आहे आणि तमाम पैसा एक तर पालकमंत्र्यांनी दिलेला आहे, इकडच्या लोकप्रतिनिधींनी दिलेला आहे आणि शासन अशा पद्धतीने लोकांना अशा निधी दिल्याचं दाखवत आहेत, पण प्रत्यक्षात शासनाच्या मंजुरीपेक्षा जास्त निधी घेऊन त्या ठिकाणी कोणाची अद्याप मंजुरी आलेली दिसत नाही आहे. कारण एखादा गवारेडा किंवा अन्य जी चित्र लावलेली आहेत त्या चित्र डी एस आरमध्ये नसल्यामुळे डी एस आरची प त्यांना परवानगी घ्यावी लागेल, मान्यता घ्यावी लागेल, ती मान्यता घेतलेली नाही. या झेंड्यावरती पण एकशे वीस फूट उंच झाला असल्यामुळे त्याला वरती एक लाईट लावावी लागते बिग बिगची, पण ती पण लाईट लावली गेलेली नाही. म्हणजे मनमानी कारभार आणि मनमानी सर्व होत आहे. त्या कारभाराविरुद्ध आम्ही सातत्याने बोलतो आहे आणि पालकमंत्री त्याला पाठीशी घालतायत. हे आणि सर्व पालकमंत्र्यामुळे अधीक्षक अभियंता, मुख्य अभियंता हे पण त्यांना पाठीशी घालतायत. तो एकमेव जिल्ह्यातला आणि कोकणातला लाडका कार्यकारी अभियंता पालकमंत्र्यांना मिळाला.